तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेऊयात आणि त्याच सेम वाटीने दोन वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. आता याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक झाली नाही तरीही चालेल, जेवढा बारीक रवा असतो तेवढी बारीक पुरेशी आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. जिरं आणि मिरची तेलात छान परतून घेऊयात. फोडणी मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणे आणि वरई घेतली आहे त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता पाणी गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला बनवलेली पावडर ॲड करायची आहे. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाहीये, कारण उकळी आल्यानंतर पावडर ॲड केली की त्याचे गट्टे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थोडं गरम असताना पावडर ओतून छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये लगेच घट्ट होतं. हे बघा, पॅनपासून सेपरेट होतंय आणि छान गोळा तयार होतोय. परफेक्ट घट्ट झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे आपण एका भांड्यात काढून थोडं कोमट करून घेऊयात. आता वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण थोडं थंड झालंय, म्हणजे आपण हाताने मळू शकतो एवढं थंड आहे. तर ह्यामध्ये आधी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले ते ॲड करूयात. बटाटे ह्या पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करून नंतर ॲड करू शकता. बटाटे ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात आणि बटाटे ॲड केल्यामुळे थोडंसं मीठ ॲड करूयात. वरई आपण आधीच मीठ घालून शिजवून घेतली आहे, तर त्याचा अंदाज घेऊन मग बटाट्यांसाठी मीठ ॲड करायचं. आता सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही उपवासाला ह्यामधील जे पदार्थ खात नसाल ते नाही वापरलात तरीही चालेल. तर हे बघा, आपण हे हाताने छान मिक्स केलंय. आता याचे समान दोन भाग करून घेऊयात. इथे मी अशी प्लेट घेतली आहे. प्लेटचा तळाचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि यावर एक चमचा तेल घेऊन प्लेटला तेल चांगलं लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर आपण जे मिश्रणाचे दोन भाग करून ठेवलेत त्यामधील एक भाग घ्यायचा आणि ह्या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचा. असा चमचा नसेल तर लाटण्याला तेल लावून लाटून घेऊ शकता.
मिश्रण पसरवून झाल्यावर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे चौकोनी आकारात कापून घेऊयात. तुम्हाला असेच चौकोनी शेप ठेवायचे असतील तर असेच ठेवू शकता किंवा मी ह्यांना मधून कापून त्रिकोण आकार देते तसे आकार देऊ शकता किंवा गोल झाकण घेऊन गोल आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. प्लेटला तेल लावल्यामुळे हे पीसेस सुरीने अगदी सहज प्लेटपासून सेपरेट करता येतात. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेल सुद्धा घेतले. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे पीसेस तेलात सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम नसेल तर हे पीसेस तेलात विरघळू शकतात. आता हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. पीसेस तेलात सोडल्यानंतर लगेच झारा लावायचा नाहीये, दोन मिनिटांनी परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे. साधारण साडेतीन ते चार मिनिटातच छान सोनेरी रंगात तळले जातात. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेस सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. ह्या कुरकुरीत पदार्थासोबत खाण्यासाठी उपवासाची हिरवीगार चटपटीत चटणी बनवून घेऊयात. मिक्सर जारमध्ये एक कप कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. त्याचसोबत घेऊयात चार तिखट हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, एक इंच आलं, एक चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त हिरवीगार चटपटीत चटणी तयार आहे. तर आपण सगळे पीसेस फ्राय करून घेतलेत. ह्यांना तुम्ही कुरकुरीत समोसे म्हणू शकता, पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेट सुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान लागतात. शिवाय झटपट होणारा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी एक वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये, अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता ह्यामध्ये एक वाटी एवढं पाणी घेऊन छान ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता.
हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. साबुदाणा पावडर भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात एक कप कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. चार तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक लहान चमचा जिरं घेऊयात. एक इंच आलं घ्यायचं आहे. एक चमचा साखर घेऊयात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त चटपटीत हिरवीगार चटणी तयार. ह्या चटणीमध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ते साहित्य स्किप करू शकता. तर आपण पाच मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण दोन ते तीन मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.